नमस्कार, Easy Recipes सर्वांचे स्वागत. आज आपण हरभऱ्याच्या पानांची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे हरभऱ्याची पाने, 1 टेबलस्पून गोडे तेल, अर्धा चमचा जिरे, 3 ते 4 लसूण पाकळ्या, लसूण आपण हलकासा ठेचून घेतलेला आहे, 3 चिरलेल्या मिरच्या, 2 टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट, चवीनुसार मीठ आणि अर्धा कप पाणी. गॅसवर कढई ठेवूया. त्यात 1 टेबलस्पून गोडे तेल टाकूया. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे, 3 ते 4 लसूण पाकळ्या, 3 चिरलेल्या मिरच्या आणि चवीनुसार मीठ टाकूया. सर्व साहित्य हलवून घेऊया. यामध्ये हरभऱ्याची पाने टाकूया. सर्व साहित्य हलवून घेऊया. यामध्ये अर्धा कप पाणी ओतूया आणि भाजी हलवून घेऊया. यामध्ये 2 टेबलस्पून शेंगदाण्याचे कूट टाकूया आणि भाजी हलवून घेऊया. कढईवर झाकण ठेवूया. मध्यम आचेवर भाजी 2 ते 3 मिनिटे शिजू देऊया. झाकण काढूया आणि भाजी हलवून घेऊया.
गॅस बंद करूया. हरभऱ्याच्या पानांची भाजी तयार. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.